नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज प्रक्रिया करण्यासाठीची वेबसाईट आणि ॲप्लिकेशनसुद्धा बंद झालेले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये महिलांनी कशा पद्धतीने आपले अर्ज करावे व कुठे हे अर्ज जमा करायचे आहे ह्याबाबतची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सो लाडकी बहीण या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा एरर येत असेल, We will back soon, sorry for inconvenience, our website is currently undergoing to schedule maintenance, thank you for your understanding. जर अशा प्रकारचा एरर तुम्हाला येत असेल तर तुम्ही वेबसाईटवर अर्ज करू शकत नाही. त्याचप्रमाणे ॲप्लिकेशनसुद्धा बंद झालेले आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या गावातील आशा वर्कर यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म भरून सबमिट करू शकता. ज्या वेळेस अर्ज भरणे हे चालू होतील त्यावेळेस तुमचे नोंदणी यात केली जाईल. सो अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.